Hello friends, good morning. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, भाजी छोटी असताना तुम्हाला मी दाखवली होती शापूची भाजी केली आहे म्हणून. तर आत्ता ती भाजी उपटण्याची वेळ आली, म्हणजे आता भाजी उपटायला आलेली. बघू शकता तुम्ही किती छान पूर्ण रान असं हिरवंगार बसलेलं आहे. एवढी छान भाजी आली होती. त्याच्यात गवत होतं तसं, खुरपलं होतं मी, पण थोडंफार गवत एखादं तरी असणारच ना, तसं एखादं तरी होतंच. पण भाजी खूप छान आणि म्हणजे नाही का खूप दाट होती, त्याच्यामुळे उरकत पण होती उपटायची. तर मला तर जरा रानात भाजी उपटायला जायला जरा थोडासा उशीरच झालता, कारण या घरचा मुलांचा डबाही आवरून गेले होते. मुलांना नंतर शाळेत स्कूलला जायच्या टायमिंगला काहीच आवरत नाही माझं, म्हणून मग सकाळचं उठल्याच्या नंतरनं डब्बाही बनवून मग रानात गेले होते. त्याच्या आधी मग यांनी कुंजीरवाडीवरून ह्या बाया आणल्या होत्या बघा उपटण्यासाठी बघा भाजी. तर त्या भाजी उपटत होत्या. कशा शेकड्यावर का कशा आणल्या होत्या कशा काय ते नाही सांगता यायचं, कारण मी काय एवढं त्यांना विचारत नाही कशा आणल्या होत्या कशा नाही ते. पण त्या लय पटपट भाजी उपटत होत्या आणि त्यांच्या एवढं पटपट भाजी उपटायला मला तर काय एवढं जास्त जमत नाही, पण जेवढं होईल तेवढं मी उपटत होते म्हणजे नाही का. तर माझं चाललं होतं इकडे एका कोपऱ्यात आणि त्यांचं बघा त्या मागून लास्टपासून घेऊन आल्या होत्या काढत, आणि मी मध्येच येऊन बसली होती नेमकी, कारण मी मागे बसणार होते तिकडं लास्टला. पण म्हटलं यांच्याबरोबर जर उपटायला बसलं तर आपल्याला उरकन पटपट, आणि यांच्यापासून जर लांब बसलं तर अजिबात उरकणार नाही. आणि ऊन पण खूप झालं होतं बघा, किती 9-9:30 वाजल्या की ऊन एवढं होते ना आता, म्हणजे आता कसं उन्हाळा आला असंच म्हणावं लागेल, कारण एवढं ऊन होतं ना 9-9:30ला घरातून सुद्धा बाहेर निघू वाटत नाही, इतकं ऊन होतं. आणि मग त्या उन्हाने भाजी तर कशी होईल है ना, खूप ऊन असल्यावर भाजी खूप खराब होईल, सडल्यागत होईल. त्याच्यामुळे मग आमचं चाललं होतं इकडं भाजी उपटायचं आणि मग त्यांचं लगेच मागं चाललं होतं भाजी कॅरेटात भरायचं, कारण उपटल्याच्या नंतर ना कॅरेटात भरली म्हणजे मग ती नीट तरी राहते. आणि इथं हसायचं चाललं होतं. हसायचं कारण असं होतं की आर्यनला मी ब्लॉग धरायला सांगितला होता, तो त्याच्यात बोलत होता आणि तो म्हणजे त्याचं कसं काय काय एखादा एखादा शब्द तो बोबडा बोलतोय, त्याच्यामुळे मग त्या महिला ज्या आहेत तिथं तर त्या त्यांना हसत होत्या त्याला. तर त्या बोलत होत्या की चिमणीला आपण बाहेर पाणी ठेवायचं लक्ष द्यायचं, चिमणी पाणी पिऊन गेल्याच्या नंतरनं ते पाणी त्याला प्यायला द्यायचं, म्हणजे तो ठळक बोलेल. म्हणजे तसं कसं माहिती आहे का, लाड आणि मुलं पार वेडी होतात, आणि तसं त्याच्या बाबतीत झालेलं आहे. त्याला लाडाने तो जसं बोबडे बोलन तसंच आम्ही त्याच्यासोबत बोबडं बोलत गेलो आणि छान पण वाटायचं. कसं लहान मुलं जर बोबडी बोलत असली तर ते आपल्याला खूप छान वाटतं आणि आपण पण त्यांच्याबरोबर लहान होऊन बोबडं बोलायला लागतो. आणि सो त्याच्यामुळे त्याला मग बोबडं बोलायला म्हणजे लागला की आम्ही बोललो की तो जास्तच बोलायचा, त्याच्यामुळे त्याला बोबडं बोलायची जास्त सवय लागली. आणि मग आजकाल तो एखादा शब्द बोबडा बोलला की सगळेजण हसतात, पण तरी आता एवढं नाही बोलत, आता चांगला बोलायला लागलाय.
पण एखादा शब्द तरी पण जातो कवचित, तरी पण त्याला मी सारखं सांगत असते, त्याच्यामुळे मग त्याला बोलता येतो. पण कसं आता ते पहिल्यापासून बोलण्यात आल्यापासून ते त्याच्या काही लक्षातनं जात नाही. तर इथं बघा त्यांनी भाजी जी कॅरेटात भरायची होती, आम्ही काढून मागे मागे टाकलेली होती ती भाजी त्यांनी सगळी कॅरेटात आधी भरून ठेवली, कारण उन्हाने सडेल म्हणून. आणि मग आता हे ते बसले ते तर भाजी उपटू लागायला, कारण सगळीच भाजी उपटायची होती शक्यतो. पण लास्टला तर काय झाली नाही आहे भाजी उपटून सगळी, कारण कसं ना ते बोलले की नंतर न परत आणखीन बायका आणायच्या आणि परत भाजी उपटायची, त्यापेक्षा आज सगळीच उपटून जाऊ दे. किती 51 का 52 अशी काहीतरी कॅरेट टाकली होती, पण नंतर पण ते कॅरेट पुरली नाहीत म्हणून यांनी फोन केला होता, ज्यांनी कॅरेट टाकले होते टेम्पोवाल्यांनी आम्हाला. तर ते बोलले की नाही आता दुसऱ्याचा पण माल आहे आणि मग ही जास्त होईल आणि मग तो माल काय बसायचा नाही गाडीत. सो त्याच्यामुळे मग जेवढे आता तुला दिले ते 51 का 52 अशी काहीतरी कॅरेट होती, तर आज तू तेवढीच उपट, नंतर न राहिलेली पण तू नंतर न उपटून कुठे पण घेऊ जाऊ शकतो. पण त्यांचं कसं आहे ना, त्यांचं काम असं आहे की त्यांना कामावरून सुट्टी कधी असते, दिवसा कधीतरी सुट्टी भेटते, नाही तर मग रात्रीचं पण जास्त काम असतं. त्याच्यामुळे मग त्यांना वाटलं एका दिवसात सुट्टी काढू, पण मग होईल सगळीच उपटायची. पण सो नाही झाली सगळी, चाललीच होती तरी पण उपटायचं आम्हाला वाटलं होईल आणि झालीच असती, कॅरेट नसल्यामुळे राहिलेली आहे. सो चला आता आजची भाजी तर न्यायची आहे हडपसरच्या मार्केटला. तुमची कोणा म्हणजे कुठले जवळचे असतील आसपासचे त्यांची पण येत असेल तिथं हडपसरला बाजारला. आमचं तर शक्यतो जास्त माल असल्याच्या नंतर हडपसरलाच असतो आणि कवचित कधीतरी असतो आमचा, म्हणजे जास्त भाजीपाला नसतो, कारण जो रान आहे ते पलीकडे शेत आहे त्याच्यात ऊस लावलेला आहे. सो मग हे जे रान आहे हे सेपरेट भाजीपाल्यासाठीच आम्ही ठेवलेलं आहे. गेल्या वेळेस कोथिंबीर केली होती बघा, आणि तुम्हाला तर माहितीच आहे कोथिंबीरीचं काय वांदं झालं होतं ते. कोथिंबीर केली आणि खूप छान असा माल जर आला ना तर मला माहिती आहे खूप छान माल आल्यावर अजिबातसुद्धा बाजार सापडत नाही आहे. आणि तसंच झालं, कोथिंबीर एवढी लपलप करत होती, एवढी हिरवीगार बसली होती खूप छान, आणि त्याला बाजार फक्त त्या टायमिंगला 1 रुपया होता. 1 रुपया बाजार असल्यामुळे मग उपटणं, परत बाया आणायच्या, त्यांना वाहिलंच म्हणजे पैसे त्यांना कसं जरी उपटायला घेतलं तरी, परत भाडं टेम्पोचं आलं, त्याच्यामुळे 1 रुपयात काहीच परवडत नाही. सो आम्ही ती कोथिंबीर अजिबातसुद्धा उपटली नव्हती बरं का. आम्ही तसं तुम्हाला दाखवलं पण होतं गेल्या वेळेच्या ब्लॉगमध्ये की कोथिंबीर अजिबातसुद्धा उपटली नाही आहे, ती आहे तशी सोडून दिली. आणि मग ती कोथिंबीर नंतरनं काकरल्याच्या नंतरनं ही शापू केली. तर शापूला होता 7-8 रुपये बाजार, मग म्हटलं तेवढंच पैसे होतील. आणि ते बघा अनुची नुसती लुडबुड लुडबुड चालू होती, तर पप्पा तिला खवळत होते तरीसुद्धा ती काय करत होती, खालची जी भाजी आहे आता तिला काय भाजीच्या पेंडा त्या गड्ड्या ठेवता येतात का, ती कॅरेटात टाकायची परत खाली ठेवायची. म्हणजे ते आधीच बांधताना एकतर जी सुतळी असती ती पॅक बांधता येत नाही आणि बांधून माझ्या त्या हाताला एवढे फोड आले होते करंगळीला दोन्ही पण, कारण सुतळी बांधायची म्हणल्यावर ती पॅक बांधावं लागते. भाजीची गड्डी जी आहे ती अजिबात अशी ढिल्ली सोडावं लागत नाही, कारण सगळी ती ढिल्ली होती जास्त उलट, किती पण पॅक बांधली तरीसुद्धा. तर ती तशी करत होते, तिला बोलल्यावर तर अजिबात समजत नाही, ती तिच्याच मनाचं करत असते. तर इकडं आमचं चाललं होतं भाजी उपटायचं आणि आर्यननी कॅमेरा धरलाय, त्याच्यामुळे तुम्हाला ही जमीनसुद्धा बघत जावंच लागणार आहे बघा. <laughs> तर इकडं चाललं होतं टेम्पोत जी भाजी भरलेली होती तर ते आर्यन दाखवायला आला होता बघा. टेम्पोत एवढ्या कॅरेट एवढे आणून ठेवले होते आणि बाकीचे जे कॅरेट होते ते मागच होते. म्हणजे ह्यांचं कसं होतं ना, भाजी काढू पण लागत होते, कॅरेटे पण भरत होते आणि आणून परत टेम्पोत ठेवत सुद्धा होते. त्याच्यामुळे ह्यांनी एवढी कॅरेटं ठेवलेली होती. बाकीची जी भाजी होती ती पण कॅरेटात भरून ठेवली होती आणि खूप ऊन लागल्याच्या नंतर खराब होईल म्हणून ते भरली लगेच कॅरेटात की लगेच कॅरेट इकडे गाडीत आणून ठेवत होते. सो आमचं चाललं होतं पुढे भाजी उपटायचं आणि आज काय आर्यनच्या हातात कॅमेरा दिलाय म्हणल्यावर तुम्हाला तर सगळंच बघावं लागणार ना, आर्यन काय काय दाखवतोय ते सगळंच बघावं लागणार. इथं अनुचं चाललं होतं, जी मोकळी कॅरेट होती तर ती तिकडे पुढे आणून ठेवत होती, पप्पांना देत होती. पप्पा म्हणत होती ही याच्यात भाजी भरा म्हणून, आणि तिने कॅरेट आणली म्हणजे की लगेच पप्पा उठून लगेच भाजी भरायला लागतच होतं, कारण भाजी अशी खाली ठेवायला येतच नव्हती. भाजी जर जास्त वेळ खाली ठेवली तर ती उन्हाने पार तिच्या अंगातून जीव गेल्यासारखंच होणार. आणि नॅचरल गोष्टी असतात त्या भाजी ह्या, म्हणजे कसं लगेच त्या उन्हाने पाकळ्यासारखं होतं ते आणि पार भाजी खराब होऊन जाते. त्याच्यामुळे मग ते भरू पण लागत होते. आर्यन कॅमेरा कुठे कुठे फिरवतोय बघा, एका जागेवर अजिबात त्याचा कॅमेरा नसतो, एका जागेवर अजिबात त्याचं लक्ष नसतं, कारण त्याचा कॅमेरा एका जागेवर थांबतच नाही. त्याचा हात सारखा इकडे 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 सगळीकडे होत होता. पण उलट छानच आहे, कारण तुम्हाला पण सगळीकडचा निसर्ग पण बघायला भेटतोय आणि खूप छान सगळं निसर्ग छानच दिसत होता. सो त्यांनी जे आमचं नवीन घराचं काम चाललेलं आहे ते सुद्धा त्यांनी घेतलेले व्हिडिओमध्ये. तुम्ही म्हणत असाल की ते काय काम दाखवलं नाही, गेल्या वेळेस जो ब्लॉग टाकला त्या ब्लॉगमध्ये म्हणले नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला घराचं काम कुठपर्यंत आले किंवा मग कलर POP ही झाली का ते सगळं दाखवते बोलले, आणि आज आता हा व्हिडिओ टाकला. तर हे व्हिडिओ टाकायचं कारण एवढंच होतं की आमची शापूची भाजी जी होती ती आत्ताच उपटली होती आणि जो व्हिडिओ मी म्हणजे ज्या वेळेस काढला आहे त्याच वेळेस तो अपलोड करायचा असं आहे माझं. त्याच्यामुळे आणि छान पण वाटतात जे व्हिडिओ ज्यावेळेस आपण शूट केले त्याच वेळेस अपलोड करायला पण म्हणजे कसं समजते की कधी उपटली कधी नाही. कारण आता हा जर व्हिडिओ मी नंतर टाकला तर तुम्ही आणि त्यावेळेस बाजार जर नसला भाजीला तर तुम्ही म्हणता तो म्हणले ते 7-8 रुपये बाजार आहे, 7-8.
आणि बाजार तर 2 रुपये आहे, असं पण होऊ शकतं ना. सो त्याच्यामुळे मग मी हा व्हिडिओ आधी टाकते. आणि जो घर तुम्हाला खूप उत्सुकता असते बरं का, आमचं नवीन घराचं काम चाललं आहे, ते घराचं काम बघण्यासाठी, आणि खूप छानसुद्धा वाटतं. धन्यवाद बरं का तुम्हाला सगळ्यांना, कारण मला पण छान वाटतं तुम्ही प्रतिसाद देता किंवा मग कमेंट करत असता सारखी की ताई तू डेली ब्लॉग टाकत जा, छान वाटतात बघायला, किंवा मग तुझ्या घराचं काम पण दाखवत जा, आम्हाला छान वाटतं बघायला. खरंच मनाला एवढं भारी वाटते ना, आपल्याला एवढं म्हणजे नाही का प्रेम करणारी माणसं भेटली, एवढी फॅमिली मोठी भेटली यूट्यूबची, असं खूप छान वाटतं. आणि त्याच्यामुळे मग व्हिडिओ काढायलासुद्धा खूप उत्साह येतो. अजिबातसुद्धा व्हिडिओ म्हणजे काढायचे तर असतात, कधी कधी नसतात काढलेले, पण तरीसुद्धा खूप जणांचं ताईंच्या तर खूप कमेंट असतात की ताई तू रोजचे डेली टाकत जा. आणि मी तसा प्रयत्न पण करत असते रोज डेलीचे टाकायचं, पण आता कसं घराचं काम चालू असल्यामुळे सारखं मग हाताखाली तर मी नाहीच जाते, उक्त दिलेले त्याच्यामुळे, पण चहा पाणी ही त्यांना आणून द्यावं लागतं. आणि आता ते कसं रोज ह्याच्या कामावर जा त्याच्या कामावर जा, त्यामुळे मग आज हे म्हणजे आम्ही वेगळं पाणी पाजू, दुसरीकडे कामाला गेल्यावर दुसरे जण वेगळे पाणी त्यांना पाजतील आणि मग त्यांनी ते आजारी पडू शकतात. त्याच्यामुळे मग ते बाकी कुठलंच पाणी पित नाहीत, फिल्टरचं पितात. आणि आमचं कसं आम्ही स्वतःच्या विहिरीचं पाणी असल्यामुळे आम्ही सगळं आमच्या विहिरीचं पाणी पितो, पण त्यांच्यासाठी मला फिल्टरचं पाणी आणायला जावं लागतंच. आणि खूप जर गवंडी असले तर मग जास्त 2 बाटल्या म्हटलं तरी आणावं लागतात फिल्टरच्या पाण्याच्या. सो मग ते त्याच्यामुळे जरा कामं रगडतात आणि व्हिडिओ काढणं होत नाही. आर्यनसारखं जर माझ्या असं रोज आर्यन माझा स्कूलला जर नाही गेला तर असं रोजचं व्हिडिओ होतील, पण माझा दादू रोज स्कूलला जातो, त्याच्यामुळे मग आज आता स्कूलला जायचा होता बघा, त्यांचं आवरून आणलं होतं त्यांना शेतात, पण मग म्हटलं त्याला व्हिडिओ शूट कर. आणि तुम्हाला सांगू का, खरं म्हणजे माझ्या दादूला आहे ना व्हिडिओ शूट करायचा एवढा कंटाळा येतो की नाही, मला सारखा काय म्हणत होता माहिती आहे का, आता मी तो आवाज सगळा बंद केलेला आहे आणि माझा स्वतःचा आवाज त्याच्यात दिलेला आहे, कारण तो सारखा त्याच्यात बडबड काय करत होता माहिती आहे का, एकच बडबड त्याची चालू होती की मम्मा किती मिनिटाचा व्हिडिओ काढायचा आहे, किती मोठा झाला आहे, कधीपासून मी मोबाईल घेऊन फिरतोय पण तुम्हाला बासच म्हणत नाही एक व्हिडिओ बास कर, काढू नको. तर त्याचं असं होतं, त्याला अजिबातसुद्धा व्हिडिओ शूट करू वाटत नाही. तर मी त्याला बोलत होते पिल्लू फक्त 10-12 मिनिटाचा व्हिडिओ काढ. मला बोलत होता 12 मिनिटाचा नाही काढणार, मी 8 मिनिटाचाच काढणार. तरीसुद्धा त्याला नादून नादून कसं तरी किती 12-13 मिनिटाचा झाला व्हिडिओ, म्हणजे 11 मिनिटाचा काढला होता त्याने आणि नंतरचा जो आहे 2 मिनिटाचा तो मी शूट केलेला. सो चला आजचा व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जी राहिलेली भाजी आहे तर मी आता ही व्हिडिओ कधी अपलोड करते काय माहिती, पण ही राहिलेली भाजी आता रविवारी उपटायची, कारण रविवारी आमच्या इथला बाजार असतो उरुळी कांचनचा. सो त्याच्यामुळे ही थोडीशी भाजी राहिली आहे, कॅरेट कमी असल्यामुळे आता ही रविवारी भाजी उरुळीच्या बाजारावर न्यायची, कशी जाते काय माहिती.
सो चला, आजचा जो व्हिडिओ असेल तो मी इथंच एंड करणार आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करत जावा आणि तुम्ही खूप छान कमेंट करता ते तर छानच वाटतं, पण जर माझ्या चॅनलवर तुम्ही कोणी नवीन असेल, नुसतं ब्लॉग बघत असाल तर तसं करू नका. नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल दिसेल ती बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या लगेच तुमच्यापर्यंत येणार, कारण तुम्ही बेल जर प्रेस केली तर. सो चला, तुम्ही खूप छान सपोर्ट करता आणि सगळ्यांचा तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या. तुमचं खूप प्रेम आहे ते सुद्धा असंच राहू द्या आणि सगळे नीट मस्त मजेत राहा एवढीच देवाकडे प्रार्थना करते. सगळे सुखी असतील तरच आपण त्यांच्या मागे असं आहे. सो चला, आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथंच एंड करते. बाय बाय सगळ्यांना, भेटू एका उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि घर जे तुम्ही बघताय ते अलीकडली साईट आहे, म्हणजे पुढची साईट नाही आहे. सो नेक्स्ट ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. नेक्स्ट ब्लॉग तुमच्या आवडीचा असणार आहे, पूर्ण घराचा मी व्हिडिओ काढणार आहे. सो चला.